म्हणायचे काश्यप गोत्रोत्पन्नः पाटील कुलोद्भव मकरंद नामनः अहं यजमानस्य मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं मम ग्रामे शिव महापुरा.
शिवाय नमस्तुभ्य. शहादा येथे शिव महापुराण कथेच्या नियोजनाची सुरुवात करण्यात आली आहे. कथेचे आयोजन तळोदा शहादा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्यासह शहरातील शिवभक्तांनी केले आहे. जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील यांच्या हस्ते कथामंडपाचे भूमिपूजन व जमीन सपाटीकरणाचा शुभारंभ शास्त्रोक्त पद्धतीने करण्यात आला. शहादा तालुक्यात पहिल्यांदाच भक्ती, श्रद्धा आणि शिवमहिमा जागृतीकरिता पाच दिवसांची विशाल श्री शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात येत आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे महापुराण कथाकार पूज्य पंडित श्री प्रदीपजी मिश्रा सिहौर मध्य प्रदेश यांच्या अमृतवाणीतून श्री शिव महापुराण कथा ऐकण्याची सुवर्णसंधी भक्तांसाठी उपलब्ध केली आहे. मंगळवार एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते शनिवार पाच एप्रिल दोन हजार पंचवीस असे एकूण पाच दिवस कथेचे आयोजन केले आहे. कथा ही मोयदा शिवार, नवीन तहसीलदार कार्यालयाजवळ, शहादा, जिल्हा नंदुरबार येथे असेल. या कथेत पूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे हृदयस्पर्शी प्रवचन असणार. शिवमहापुराणातील अद्भुत कथा आणि जीवनस्त्रोत श्रवण करायला मिळेल. भक्तिमय वातावरणात महाप्रसादाचे वितरण होईल. सर्व शिवभक्त, पुरुष पुरुष, तरुण आणि वृद्धांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या पवित्र सोहळ्याचा लाभ घ्यावा. आपल्या कुटुंबासह, मित्रांसह या आणि महादेवाच्या आशीर्वादाचे पात्र व्हा. कथेला उपस्थितीचे आवाहन संयोजकांनी केले आहे. कथा मंडप भूमिपूजन प्रसंगी पोलीस उप अधीक्षक दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, शिवमहापुराण कथा समितीचे सदस्य श्याम जाधव, अजय गोयल, डॉ शशिकांत वाणी, मोतीलाल जैन, सागर कलाल, गौरव वाणी, ज्ञानेश्वर चौधरी, विनोद पाटील, समीर जैन, विनोद जैन, श्याम नायक, जितेंद्र सूर्यवंशी, कैलास चौधरी, हिरालाल रोकडे, सुनील पाटील, ईश्वर पाटील, राजेंद्र अग्रवाल, दिनेश खंडेलवाल, रमाशंकर माळी, प्रशांत कुलकर्णी यांच्यासह मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते.